मला माहिती आहे, एखाद्याचा डाव मोडायचा असला की नाही की फक्त रामराजांनी नुसतं त्याला पिन लावायला पाहिजे. आता तर जनता एवढी पेटली आहे. अहो खरंच लागतं साहेब, घारगे साहेब खरं ऐकलं हो. <laughs> नेत्यांना सांगा, आता आपली घरातली सख्खी ऐकत नाही ती, माझं तर चुलत भाऊ आहेत. म्हणजे आम्ही सगळे तुमचं ऐकतोय, पण सांगण्यापुरतं म्हणतोय. अहो तिथं रणजित मोहिते पाटलांनी सांगितलं माझे चुलत भाऊ आहेत, नाही ते ऐकत आलं माझं, त्यांची आमदारकी टिकावी, तुमचं भलं व्हावं म्हणून काय मलाच बळी देता का? आता किती दिवस संजूबाबाचा बळी द्यायचा? बास करा की आता, नाही चालणार आहे. म्हणून अहो त्या दिवशी तुमच्या RTO ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन झालं ना, तिकीट डिक्लेअर झालं झालं ना, बातम्या बघा दुसऱ्या दिवशीच्या, कोणी असो कोणी नसो आमचं जुळलंय. अरे तुमचं जुळलंय तर मग आता कशाला पाय पडतंय? ग बस, जाऊ होऊ दे की तुमचं काय व्हायचं. आमच्या मानमधलं पट्ट्याचं काय म्हणलं माहिती आहे का? का बोलतोय तर फलटणकरांना कळलं पाहिजे म्हणून बोलतोय. आमच्या मानचा पट्ट्या म्हणला या फलटणच्या राजांना तिकडं कुठं तर नाही लागत. वाचलं ना पेपरमध्ये? नम्रपणे आपल्याला सांगतोय, आपण जर काही चुकीची भूमिका घेतली, आपण सांगताय की कार्यकर्त्यांची भूमिका, ही भूमिका मला तिथं मांडायची आहे, कार्यकर्त्यांना पटणारी भूमिका तिथं मांडा. आपण तिथं जात असताना चुकीची भूमिका आपल्याला कार्यकर्त्यांची मांडली तर कार्यकर्ता आता आपल्या हातात राहिलेला नाही, हे सुद्धा मला अत्यंत नम्रपणे आपल्याला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि मग रामराज साहेब, आम्ही तर जिल्ह्यातली सगळी लोकं तुम्हाला एवढं भीतो, मला माहिती आहे एखाद्याचा डाव मोडायचा असला की नाही की फक्त रामराजांनी नुसतं त्याला पिन लावायला पाहिजे. आता तर जनता एवढी पेटली आहे. अहो खरंच लागतं साहेब, घारगे साहेब खरं ऐकलं हो. <laughs> त्यामुळं तुम्ही नुसतं साहेब ह्यांचा बाजार लुटतोय फक्त. काय जर तुम्हालाही नेत्यांचं ऐका असलं नाही तर तुम्ही असा रणजितदादा असा, तुम्ही फक्त बाजूला बसा. नेत्यांना सांगा आता आपली घरातली सख्खी ऐकत नाही ती, माझं तर चुलत भाऊ आहेत. म्हणजे आम्ही सगळे तुमचं ऐकतोय, पण सांगण्यापुरतं म्हणतोय. अहो तिथं रणजित मोहिते पाटलांनी सांगितलं माझे चुलत भाऊ आहेत, नाही ते ऐकत आलं माझं, त्यांची आमदारकी टिकावी, तुमचं भलं व्हावं म्हणून काय मलाच बळी देता का? आता किती दिवस संजूबाबाचा बळी द्यायचा? बास करा की आता, नाही चालणार आहे. भूमिका घ्यावी लागेल आपल्याला. आणि त्यामुळं जास्त बोलण्यापेक्षा, आणि साहेब किती काय काय अहो आम्हाला लोकांसमोर बोलवे ना, काय माणसंही बोलली. अहो त्या दिवशी तुमच्या RTO ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन झालं ना, तिकीट डिक्लेअर झालं झालं ना, बातम्या बघा दुसऱ्या दिवशीच्या, कोणी असो कोणी नसो आमचं जुळलंय. अरे तुमचं जुळलंय तर मग आता कशाला पाय पडतंय? ग बस, जाऊ होऊ दे की तुमचं काय व्हायचं.
आमच्या मानमधलं पट्ट्याचं काय म्हणलं माहिती आहे का? का बोलतोय तर फलटणकरांना कळलं पाहिजे म्हणून बोलतोय. आमच्या मानचा पट्ट्या म्हणला या फलटणच्या राजांना तिकडं कुठं तर नाही लागत. वाचलं ना पेपरमध्ये? वाचलं का? काय राग येतोय का नाही? अरे बांधवानो, आता त्यांना तिकडे न्यायची वेळ आली आणि तशी अवस्था होणार. अजून बघा नुसतं तुम्ही, आत्ताशी भिरभिर भिरभिर थोडं वाजायला लागले, लोक लई पेटून उठले. खालची जनता ही सगळी माढा घ्या, करमाळा घ्या, अकलूज घ्या, सांगोला घ्या, कुठं सुद्धा काही कमी नाही. आणि आपल्या जिल्ह्यात रामराजांनी, फक्त रामराजांनी हुर्रे केलं की नाही किंवा माणसं उदाळीत. साहेब, फक्त आता तुम्ही हुर्रे करायची गरज आहे, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.